खानदेशचा सांस्कृतिक ठेवा कानबाई मातेचा श्रद्धायुक्त उत्सव. खानदेशाची ग्रामदैवत मानली जाणारी कानबाई माताईचा पारंपरिक उत्सव दरवर्षी श्रावण महिन्यात मोठ्या श्रद्धा व उत्साहात साजरा केला जातो. विशेषतः धुळे, नंदुरबार, जळगाव परिसरातही या उत्सवाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी कानबाई मातेची पूजा व स्थापना करून उत्सवाला सुरुवात होते. या उत्सवात रोट म्हणजेच पुरणपोळीच्या स्वरूपातील प्रसादाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. घरातील सदस्य संख्येनुसार सव्वा सव्वा मूठ गहू निवडून रोट तयार केले जातात. यामध्ये पाळीव प्राणी, वनस्पती आणि देवतांसाठी गव्हाचा वाटा राखला जातो. ही एक अनोखी भावनिक श्रद्धा या उत्सवाला खास बनवते. कानबाईच्या पूजेसाठी घर स्वच्छ करून आकर्षक मंडप, हार, फुले, फळे आणि विविध वनस्पतींनी गाभारा सजवला जातो. एकशे सात प्रकारचे वनस्पती आणि सात नद्यांचे पाणी आणून देवीची विधिवत पूजा केली जाते. देवीची स्थापना कलशावर नारळ ठेवून मुखवटा, डोळे, नथ व मणी मंगळसूत्र इत्यादींनी केली जाते. काही ठिकाणी कानबाईसह रानबाई आणि कण्हेर यांची स्थापना होते. रविवारी साजरा होणाऱ्या मुख्य दिवशी कटाची आमटी, लाल भोपळ्याची भाजी, खीर, भजे, पापड आदी पारंपरिक पदार्थ नैवेद्य म्हणून देवीला अर्पण केले जातात. विशेष म्हणजे हा प्रसाद फक्त घरातील सदस्यांनाच देण्यात येतो, कुणालाही बाहेरील व्यक्तीस तो दिला जात नाही. उरलेले पीठ पौर्णिमेच्या आत संपवायची परंपरा पाळली जाते. या उत्सवात भाविक रात्री अहिराणी भाषेतील पारंपरिक गाणी म्हणत जागरण करतात. कानबाईच्या गीतांमध्ये तिच्या आगमनाचे स्वागत, तिचा साज शृंगार, तिचा निरोप या भावनांचे प्रभावी चित्रण आढळते. सागर देशमुख, आबा चौधरी, साधना वाणी आदी कलाकारांचे वाद्यवृंद आज कानबाईचे जागरणाचं आकर्षण ठरले आहे. उत्सवाच्या अखेरीस शिरपूर शहरासह तालुक्यात सोमवारी सकाळी कानबाई मातेची सवाद्य मिरवणूक काढली जाते. स्त्रिया पाण्याचा सडा घालून देवीचं स्वागत करतात. मुली फुगड्या खेळतात. नदी काठावर देवीची पूजाचे साहित्य विसर्जन करून माती कस्तुरी म्हणून घरात आणली जाते. हा उत्सव फक्त धार्मिक श्रद्धेचा नव्हे तर कुटुंब, समाज आणि नात्यांची वीण घट्ट करणारा एक जिवंत सांस्कृतिक सोहळा आहे. विज्ञान युगातील तुटकपणाच्या काळात माणसाला माणसाशी जोडणारा हा उत्सव खानदेशाचा समृद्ध परंपरेचा अमूल्य वारसा आहे.
आमच्या शिरपूर शहरात मोठी मातेचं आमच्या घरी स्थापना होत असते. पिढी ना पिढी आई भगवतीजवळ आमच्या परिवारातील मुलांचा शुभविवाह होत असतो. त्यांच्यासोबत इतर गावातील, पंचक्रोशीतील इतर लोकांचेही कानबाई मातेचे नारळ परांडले जातात, इतर मुलामुलींचे लग्न लावले जातात. आणि या कानबाई मातेचे श्रावणी रोट आम्हालाही आठवत नाही, एवढ्या पिढीपासून परंपरागत आम्ही आई भगवती सेवा करत आहोत. दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये पहिल्या रविवारी आमच्या गावातील परंपरा आहे. पहिलाच रविवार आम्ही साजरा करीत असतो. आई भगवतीची प- विधिवत पूजा करण्यासाठी आम्ही एक महिन्यापासून तयारी करीत असतो. पूर्ण परिवार, भाऊबंद या तयारीला लागलेले असतात आणि शनिवारी पासून या कानबाई मातेचा उत्सव सुरू होतो. शनिवारी सप्त्यापूजन, भाजी भाकरची रोट झाल्यावर रोट म्हणून नेमले जातात आणि आम्ही पारंपरिक पद्धतीने जात्यावर जुनी परंपरा जोपासत जात्यावर रोट दळत असतो. तसेच रविवारी आई भगवतीची स्थापना होत असते. दिवसभर मंडप सजवणं, देवीची साज श्रृंगार करून सात वाजता स्थापना होते. विधिवत प्रमाणे रोट आई भगवती समोर आणून रोड रोटची पूजा होते, महाआरती होते आणि रात्री जागरण असतं. तसेच सोमवारी आई भगवतीला नगर प्रदे- प्रदक्षिणा घालून नदीवर वाजत गाजत घेऊन सगळ्या महिला, सगळे परिवार आनंद घेत देवीचा नि- निरोप देण्यासाठी विसर्जन मिरवणूक साजरी होत असते आणि अशा परि पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी साजरा करीत असतो.